नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा मित्रांनो, ज्याची आपण चातकासारखी वाट पाहत होतो ते म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणी व बुद्धिमापन चाचणी परीक्षा तीन, ही जी आपल्या शिक्षक भरती प्रक्रियेतील अत्यंत महत्त्वाची असणारी परीक्षा, तिचं आता सरते शेवटी नोटिफिकेशन आलेलं आहे. म्हणजे एकदा का आपल्याला तो रोडमॅप आता तयार झालेला आहे की जेणेकरून आपल्याला त्या दृष्टिकोनातून आता पुढे कारवाई करता येईल आणि आपल्याला त्या परीक्षेची तयारी करता येईल. साहजिकच आहे, आपल्याला याच्या अगोदर खूप वेळा आपण त्या गोष्टी संदर्भात चर्चा देखील या चॅनल थ्रू केलेली आहे की आपण या सर्व गोष्टींच्या प्रक्रियेतून टीईटीची साधारणतः नोव्हेंबरमध्ये प्रक्रिया पार पडली, हा पूर्णतः चार ते पाच महिन्याचा कालखंड उलटला आणि सरते शेवटी आता आपल्याला या नोटिफिकेशनद्वारे एक गोष्टीचं कन्फर्मेशन मिळालेलं आहे, ते म्हणजे आता आपल्याला प्रत्यक्षात या टेट एक्झामला सामोरं जायचं आहे. पूर्णतः त्याची कारवाई आपण समजून घेऊया कशा पद्धतीने असणार आहे. आता ही म्हणजे साधारणतः ही आजचीच असणारी बातमी, ज्या बातमीमधून किंवा ज्या नोटिफिकेशन मधून आपल्याला या संपूर्ण गोष्टीची माहिती मिळते, ज्यामध्ये बघा ही ऑनलाईन या वेबसाईट वरती दिलेलं आहे की या वेबसाईट वरती जाऊन आपण तो ऍप्लिकेशन करू शकतो किंवा तो फॉर्म मिळवू शकतो. त्यानंतर ऑनलाईन करण्याचा अर्जाचा कालावधी दिलेला आहे सव्वीस चार दोन हजार पंचवीस ते दहा पाच दोन हजार पंचवीस या दरम्यान आपल्याला या प्रक्रिये हा फॉर्म भरता येणार आहे. ऑनलाईन शुल्क किंवा ऑनलाईनचा शेवटची तारीख दिलेली आहे दहा दहा पाच पंचवीस तेवीस वाजून एकोणसाठ वाजेपर्यंत तुम्हाला ही प्रक्रिया पार पडता येईल किंवा हा फॉर्म सबमिट करता येईल. त्यानंतर अगदी परीक्षा परीक्षेच्या सात दिवस आधीपासूनच या ऑनलाईन प्राप्त करून म्हणजे आपल्याला जे मिळणारं जे रिसीट आहे ते मिळायला सुरुवात होईल. बघा सव्वीस तारीख दिलेली आहे, आज पंचवीस आहे, म्हणजे उद्यापासूनच आपल्याला या फॉर्मला सुरुवात होणार आहे. आपण याचा फॉर्म भरायला सुरुवात करू शकतो. अत्यंत महत्वाचं आहे. ऑनलाईन परीक्षेचा कालावधी सुद्धा सेट झालेला आहे चोवीस पाच दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस. मागेही आपल्याला ज्या पद्धतीने दोन हजार बावीस सालची एक्झाम झाली टेट टेट दोन, त्यामध्ये जशा पद्धतीने आपल्याला शेड्यूल तयार केलं गेलेलं होतं अगदी त्याच पद्धतीने ही I B P S मार्फत आपल्याला या शेड्यूलचं आपल्याला प्रत्यक्षात कारवाई दिसते. चोवीस पाच पासून पाच सहा दोन हजार पंचवीस या दरम्यान आपल्याला या परीक्षेला सामोरं जायचंय. आता यामध्ये प्रकर्षाने नोट करण्याजोगी एक गोष्ट आहे की सन दोन हजार अठरा आणि एकोणीस साली जे टीईटी मध्ये ज्या गैरव्यवहारामध्ये ज्यांना आपण त्यामध्ये आढळलेले किंवा समाविष्ट असणाऱ्या विद्यार्थ्यांना या भरती प्रक्रियेतून किंवा या टेट एक्झाम मधून पूर्णतः त्यांना बाद करण्यात आले किंवा त्यांना हा फॉर्म भरता येणार नाही, कारण आपल्याला माहिती आहे इथून मागे झालेल्या कारवाया आणि त्यांच्या संदर्भामधली माहिती आपल्याला वेळच्या वेळी तर मिळतच गेलेली आहे. पुढं सांगायचं आता याच्यामध्ये आणखीन बरेचशा गोष्टींचा आपल्याला उहापोह करायचा आहे. बघा यामध्ये आपल्याला परीक्षेचं माध्यम इथं दिलेलं आहे, परीक्षेचं माध्यम मराठी, इंग्रजी, उर्दू. मी आपण बऱ्याच वेळा त्याचं विश्लेषण या चॅनल थ्रू केलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने असणार आहे, ज्यामध्ये मराठीचे प्रश्न, इंग्रजीचे प्रश्न आणि उर्दू भाषिकांसाठी असणारे उर्दूचे प्रश्न अशा तीनही भाषेचा समावेश आपल्याला त्या प्रश्नपत्रिकेमध्ये म्हणजे आपल्याला त्या पद्धतीने प्रश्न I B P S आपल्याला देणार आहे. ती एक आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण बातमी असेल. पुढं आता या अभियोग्यता चाचणी संदर्भात विचार करायला गेलं तर आपल्या दृष्टीने आणखीन काय बघायचं आहे, तर ती परीक्षा कशी संपन्न होणार आहे, वेटेज किती कशा पद्धतीने आहे. बघा अभियोग्यता यासाठी शेकडा साठ टक्के गुणांचं व्हॅल्युएशन केलेलं आहे. एकूण एकशे वीस, आपल्याला माहिती आहे दोनशे मार्काची असणारी ही परीक्षा, यासाठी एकशे वीस प्रश्न अभियोग्यतेवरती आधारित आणि बुद्धिमत्ता बरोबर जो चाळीस टक्के पोर्शन आहे जो ऐंशी प्रश्न त्याच्यावरती विचार म्हणजे एकशे वीस आणि ऐंशी टोटल दोनशे मार्काची प्रश्नपत्रिका. आता अभियोग्यतेमध्ये बघायला गेलं तर आपल्याला कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतोय, यामध्ये गणितीय क्षमता, वेग, अचूकता, भाषिक क्षमता, भाषिक क्षमता म्हणजे दोन्ही याच्यामध्ये इंग्रजी आणि मराठी, अवकाशीय क्षमता, कल, आवड, समायोजन इत्यादींचा अभियोग्यतेमध्ये समावेश आणि बुद्धिमत्तेमध्ये आपल्याला आकलन असेल, वर्गीकरण, समबद्ध, क्रमबद्ध श्रेणी, तर्क अनुमान, कूट प्रश्न पद्धती, सांकेतिक भाषा असेल, लयबद्ध मांडणी या पद्धतीने मांडणी त्यांची म्हणजे अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता यांच्यामध्ये कशा पद्धतीने प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येईल हे दिसतंय. परीक्षेचा कालावधी सुद्धा अगदी वेळ सुद्धा दिलेला एकशे वीस मिनिटं, यामध्ये आपल्याला साधारणतः दोनशे प्रश्न सोडवायचे आहेत. ज्यांनी टेट एक आणि टेट दोन दिलेली आहे त्या त्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की एकशे वीस मिनिट आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहेत आणि त्यामध्ये आपण कशा पद्धतीने या दोनशे प्रश्न सोडवण्यासाठी त्याचा वेळेचं नियोजन करायचं आहे. नक्कीच आपल्याला सगळ्यात जास्त या गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, ते म्हणजे टाइम मॅनेजमेंट. साहजिकच आहे, एकशे वीस मिनिटांमध्ये तुम्हाला दोनशे प्रश्न कव्हर करायचे आहेत. मग कोणत्या विषयाला, कोणत्या प्रश्नाला आणि कोणत्या टॉपिक वाईज घटकांना आपण वेटेज द्यायचं आहे, कशा पद्धतीने टाइम मॅनेजमेंट करायचं आहे, मी ज्या त्या वेळेस त्याचं सेशन आयोजित करून तुम्हाला नक्कीच त्या गोष्टीच्या बाबतीमध्ये सांगण्यास प्रयत्न करेनच. त्यानंतर या संपूर्ण बाबतीमध्ये आता याच्यामध्ये कोणकोणत्या अर्हता असेल, संख्या पदसंख्या कशा संदर्भामध्ये असेल, आरक्षणा संदर्भामधले जे जे काही गोष्टी असतील यामध्ये सर्व गोष्टी, मग खेळाडूंसाठी आरक्षण असेल, दिव्यांगांसाठी आरक्षण असेल, अनाथ अनाथ यांच्यासाठीचं आरक्षण असेल, या सगळ्या गोष्टीची तरतूद आपल्याला यामध्ये पाहायला मिळते. आता पात्रता यामध्ये जर सांगायचं झालं तर साहजिकच आहे, यामध्ये सगळ्यात पहिली तर पात्रता आपल्याला इन जनरल सांगता येईल की जो उमेदवार भारतीय नागरिक असणं अपेक्षित आहे, वयाचे वयोमर्यादा अठरा वर्ष. आता यामध्ये आपल्याला माहिती आहे टेट एक्झाम द्यायची, त्यामुळे आपल्याला त्याचं क्वालिफिकेशन माहिती आहे. आपल्यासाठी डीएड असेल, बीएड असेल, एम एड असेल यांच्यासाठी ही एक्झाम. आता डीएड जर धारण केलं असेल तर तुम्हाला टीईटी आणि सीटीईटी एक या गोष्टी आपल्याला आवश्यकच आहेत आणि बीएड साठी टीईटी आणि सीटीईटी दोन आवश्यक आहे. आता एम एड असेल किंवा बीएड वरच्या वर्गासाठी नववी दहावीचं असेल ती डायरेक्टली आपल्याला काय होऊ शकतो, पात्र होऊ शकतो. कशासाठी? टेट एक्झाम देण्यासाठी. त्याचीही आपण पात्रता किंवा अर्हता आपल्याला त्याच्याविषयी आपण चर्चा बऱ्याच वेळा केलेली आहे. आता ऑनलाईन फॉर्म भरतानाची काय काय कारवाई करायची आहे, काय म्हणतायत काकडे ऐवजी काकडे असं आहे सर, कसा भरू, काय म्हणतायत? हा, तुमच्या नावासंदर्भामध्ये असेल तर त्या संदर्भात तुम्हाला त्या ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये तशा पद्धतीने कारवाई करावी लागेल, काकडे ऐवजी काकडे. मग तुम्हाला ते नाव ह्याच्यामध्ये तहसील मधून तुम्हाला नावाचं बदलाचं सर्टिफिकेट तयार करावं लागेल. त्या कारवाई तुम्हाला अजूनही वेळ आहे, तुम्ही त्या गोष्टी करू शकता. आपल्याला वेळ आता साहजिकच आपल्याला टाइमच्या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे, उद्यापासूनच फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि आपल्याला माहिती आहे की ऍप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर राहतो किती कालावधी, कारण आपण इतके दिवस फक्त एकच गोष्ट, नोटिफिकेशन कधी येईल, नोटिफिकेशन कधी येईल, अगदी या दोन तीन दिवसाच्या म्हणजे नक्कीच ही सेकंड फेज सेकंड फेज चालू झाली, त्याच्याविषयीचे सगळं ऍडव्हर्टाईज वगैरे सगळ्या विद्यार्थ्यांना आले, त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना जनरेट करायचा आहे प्रेफरन्स फॉर्म आणि तो प्रेफरन्स सिलेक्ट करून त्याचा क्रम लावायचा, ही तर प्रोसेस मी याही अगोदर विद्यार्थ्यांना सांगत होतो. जे विद्यार्थी बऱ्याच वेळा मला या गोष्टीविषयी चर्चा करायची की आता सध्या सर सेकंड फेज चालू आहे आणि आता आपल्याला तुम्ही तर म्हणताय टेट थ्रीचं आपल्याला कशा पद्धतीने कारवाई होईल, नोटिफिकेशन कधी येईल. आता आणखीन आपल्यासाठी एक बातमी तुम्हाला त्यावेळेसही मी बोलत होतो की ज्यावेळेस पॅरलली ह्या सगळ्या गोष्टी चालू राहील, शासन याबाबत खूप कटिबद्ध आहे आणि घेण्यास उत्सुक देखील आहे. त्यावेळेसही मी तुम्हाला सांगत होतो सेकंड फेजची कारवाई पॅरलली चालूच असणार आहे. त्याचबरोबर ह्या टेट थ्रीचं तुम्हाला कारवाई घडताना दिसेल. मी वारंवार विद्यार्थ्यांना या संदर्भामध्ये बोलत होतो. नक्कीच ह्या गोष्टी तुम्हाला मी तुमच्यासाठी फायदेशीर आहेत, कारण विद्यार्थी तर बरेचसे आता दिसते सेकंड फेज साठी सिलेक्टेड होणार आहे, त्यांची नियुक्ती होणार आहे. आता जे नवीन जे TET T E T pass out विद्यार्थी असेल किंवा नुकतेच अर्हता धारण केलेले विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी अत्यंत सुवर्ण संधी आलेली आहे मित्रांनो. मागे ज्यांचे ज्यांचे अनुभव आहेत त्यातून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी इथून शिकायच्या आहेत की आता इथून पुढे आपल्याला कशा पद्धतीने त्या परीक्षेची तयारी करायची आहे. मागच्या विद्यार्थ्यांचे अनुभव, त्यांच्या त्यांना येणाऱ्या अडीअडचणी ह्या आपल्याला इथून शेअर करायच्या आहेत, जेणेकरून ज्यावेळेस प्रत्यक्ष आपण टेट एक्झामला सामोरे जाऊ त्या संपूर्ण प्रक्रियेतून आपल्याला ज्या गोष्टी शिकायच्या आहेत ते शिकाय आणि साहजिकच त्या टेट एक्झामला ज्यावेळेस प्रत्यक्षात सामोरे जाऊ त्याचा कसा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे त्या गोष्टी तर आपण नक्कीच ज्या त्यावेळेस त्या सेशनद्वारे आपण तर पाहणार आहोत. काय म्हणतायत सर, माझे एम एड एम एड झाले आहे, माझे पंचेचाळीस प्लस एज आहे, मी एक्झाम देऊ शकतो. तुम्हाला मी त्या अर्हताच्या बाबतीमध्ये सांगितले, एज क्रायटेरिया जो आहे त्या संदर्भातही तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये वाचा एकदा फॉर्ममध्ये. एज हा साधारणतः कास्टवरती आधारित आहे, पंचेचाळीस प्लस स्वाभाविक आहे, असणं अपेक्षित आहे. आणि एम एड जर असेल तर तुम्ही टेट एक्झाम देऊ शकतायत. एजच्या बाबतीत असेल तर त्यामध्ये कास्ट हा खूप महत्वाचा क्रायटेरिया असेल. कास्ट कुठल्या कास्टसाठी एज क्रायटेरिया काय ठेवलेला आहे ते पूर्णतः त्याच्यामध्ये तुम्हाला आपल्या ऑनलाईन अर्ज जसं काय भरताना त्याच्यामध्ये सर्व गोष्टी तिथं नमूद केलेल्या आहेत. अजूनही तुम्ही ते चौकशी करू शकता. वेळ आहे तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी, सगळ्या अगोदर सगळ्या डॉक्युमेंट असतील ज्या काही लागणाऱ्या सर्वच्या सर्व गोष्टी आत्ताच्या आत्ता सगळ्या गोष्टी कलेक्ट करून ठेवा, माहिती संकलित करा. कारण आपल्याला माहिती आहे एकदा का नोटिफिकेशन किंवा फॉर्म भरण्याची कालावधी संपला तर हातचा आपल्याला चान्स जाईल. कारण आपल्याला या टेट एक्झामची आपण खूप दिवसापासून वाट पाहत होतो, बरोबर आहे. माझं बीएससी झालं आहे, चालेल का? बीएससी झालं असेल तर ती अर्हता ग्राह्य धरली जात नाही. तुम्हाला म्हणजे शिक्षकाशी म्हणजे शिक्षक होण्यासाठी आवश्यक तीन गोष्टी तरी पात्रता म्हणजे असणं गरजेचं. तुम्ही टीईटी देऊ शकता, पण तुम्हाला टेट द्यायची असेल तर डीएड, बीएड आणि एम एड ह्या त्या तीन महत्वपूर्ण अशा क्रायटेरिया आहेत. त्यामध्ये डीएड जर एक असेल तर शंभर टक्के तुम्हाला सीटीईटी एक किंवा टीईटी एक तर कंपल्सरी लागणारच आहे. बीएड असेल तर सीटीईटी दोन, टीईटी दोन अपेक्षित आहे. वरच्या वर्गाला म्हणजे नववी पासून पुढच्या वर्गाला तुम्हाला टेट देऊ शकता. एम एड असेल तर ऑब्व्हियसली प्रोफेसर याच्यासाठी तर तुम्हाला टेट डायरेक्टली देण्याला चान्स आहे. पण तुम्हाला हे तीन क्वालिफिकेशन, तीन अर्हता असणं अपेक्षित तर आहेच आहे. ठीक आहे, वारंवार या गोष्टी मी तुम्हाला सांगतच असतोय. एकदा तो फॉर्म नीट वाचून घ्या.
प्रत्येकाकडे ती पीडीएफ आलेली आहे. संपूर्ण गोष्टीची शहानिशा त्याच्यामध्ये होत आहे. लक्षात येईल तुम्हाला आपल्याला कोणकोणत्या गोष्टींबाबत विचार करायचा आहे, आपण त्याच्यामध्ये कोणकोणत्या म्हणजे आपल्याला लागणारे जे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते आत्ताच लवकर, सगळ्यात महत्वाचं नॉन क्रिमिनलसाठी आत्ताच अवधी आहे. पटकन तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल साधारणतः त्या तारखेच्या आतपर्यंत तुम्हाला ती नॉन क्रिमिनलची डेट असणं गरजेचं आहे, जेणेकरून एकदा ऍप्लिकेशन फॉर्म, कारण तुम्ही जर त्या त्या कास्टची अर्हता घेतली असेल आणि तुम्हाला जर नॉन क्रिमिनल आवश्यक असेल तर ती तारीख तुम्हाला त्या फॉर्म सबमिट करण्याच्या अगोदर असणं अपेक्षित आहे. जर तुम्हाला ती करता नाही आली तर तुम्हाला ऑब्व्हियसली ओपन मधून जावं लागेल. त्याच्यामुळे नॉन क्रिमिनल असेल, तुमची जा जातीचं असेल किंवा डोमासाईल असेल किंवा बाकी यात दहावी बारावी डीएड बीएड किंवा इतर काही अर्हता असतील तर त्याची तुम्हाला सर्व, कारण ह्या सगळ्या ऍप्लिकेशन फॉर्म भरताना आवश्यक गोष्ट आहे. टीईटी झाली असेल तर टीईटीचं तुम्हाला सर्टिफिकेट आवश्यक आहे, ज्याचा उल्लेख, कारण त्याच्या सगळं फोटोज तुम्हाला त्याच्या ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये सबमिट करावा लागतो, त्याच्यामुळे ह्या पण गोष्टी आवश्यक आहे. त्यामुळे त्या सगळ्या डॉक्युमेंटची तुम्ही पूर्णता पूर्तता करा. वेळ आहे, उद्यापासून ऍप्लिकेशन फॉर्म भरला याचा अर्थ उद्या शेवटची डेट नाहीये, साधारण दहा ते बारा दिवसाचा अवधी आहे. त्या कालावधीमध्ये त्या गोष्टी तुमच्यापर्यंत येऊ शकतात, पुढे तुम्हाला त्याचा उपयोग देखील होईल. आता बाकीचं सगळं ते परीक्षा शुल्क असेल, जिल्हा परिषद म्हणजे कशा पद्धतीने निवड होण्याची प्रक्रिया आहे, प्रवेशपत्र कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, या सगळ्या गोष्टीची पूर्तता तुम्हाला त्या सगळ्या नोटिफिकेशन त्या पीडीएफ मध्ये मिळून जाईल. एकदा वाचा कोणकोणत्या गोष्टी लागतायत, सगळ्या गोष्टी आज, आज, आज आणि उद्या वेळ आहे, तुम्ही तर सबमिट करा, कलेक्ट करा आणि मगच ऍप्लिकेशन फॉर्म भरा. कारण आपल्याला माहिती आहे तुम्ही ज्यावेळेस ऍप्लिकेशन फॉर्म भरताना जी जी माहिती देताय, माहिती सबमिट करताय, ती माहिती ऍक्च्युअल माहिती बरोबर समान असली गरजेचं आहे. कारण आपल्याला बऱ्याच वेळा म्हणते डॉक्युमेंटमध्ये परत अडचणी येतात, त्यामुळे अगोदर त्याची खात्री करा, सगळ्या गोष्टी आल्यानंतरच फॉर्म भरा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढे जाऊन या शिक्षक अभियोग्यता चाचणीच्या परिपूर्ण अशा तयारीसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी तुमच्यासाठी एक सुंदर आणि एक अशा महत्त्वपूर्ण बॅचचं आयोजन केलं गेलेलं आहे, जी आपल्याला फास्ट ट्रॅक बॅच मार्फत परिपूर्ण या अभियोग्यतेची तयारी करून घेतली जाईल. यामध्ये महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वर्ग तुम्हाला लाभणार आहे, जे त्यांचं परिपूर्ण असं अध्यापन, परिपूर्ण अशी विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेतली जाईल, जेणेकरून I B P S पॅटर्नच्या धर्तीवरती असणारे आणि अनुभवी आणि त्यांच्या अध्यापन कार्याचा अनुभव पाहता नक्कीच तुम्हाला हे टीम तुम्हाला परिपूर्ण अशा तयारीसाठी लाभदायक ठरेल, फायदेशीर ठरेल आणि तुमचं सिलेक्शन नक्की करेल. जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील. सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत, कॉन्टॅक्ट नंबर आहे, अकॅडमीचा पत्ता आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना या बॅच संदर्भात डिटेल जाणून घ्यायचं आहे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊ शकता आणि सर्व गोष्टीची पूर्तता करू शकता. इकडचे असणारी फॅकल्टी, त्यांचा एक्सपिरियन्स आणि विद्यार्थ्यांसोबत त्या विषयाचं असणारी ज्ञान ह्या गोष्टी नक्कीच तुम्हाला लाभदायक ठरतील. अत्यंत माफक दरामध्ये फी आहे. विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर, कारण आता संधी आलेली आहे. ही संधी आपल्याला माहिती आहे, टेट एक्झाम आतापर्यंत ही तिसरी आहे. आतापर्यंत एवढ्या कालखंडामध्ये झालेली ही तिसरी एक्झाम आहे. म्हणजे नक्कीच आपल्याला या परीक्षेचं महत्व आपल्या दृष्टीने खूप आहे, कारण T T exam, C T T exam वर्षातून दोनदा होत आहेत, पण ही जी टेट एक्झाम आहे खूप कालखंडानंतर होते. सतरा नंतर बावीस आणि आता पंचवीसावं पंचवीसावं वर्ष उघडले आहे की ज्या आपल्या परीक्षेला सामोरं जावं लागते. म्हणजे नक्कीच आपल्याला या परीक्षेचं गांभीर्य, कारण आपल्याला माहिती आहे आपण अहोरात्र कष्ट घेत आहोत, प्रयत्न करत आहोत. आपल्या दृष्टीने काय बरेच विद्यार्थी T E T pass out pass out आहेत, C T T pass out आहेत, संपूर्ण अर्हता धारण केली आहे, पण आपल्या दृष्टीने ती फायनल अर्हता नाहीये. आपल्या दृष्टीने सर्वात महत्वाची एक्झाम आहे ही अभियोग्यता चाचणी आणि ही आलेली संधीचं सोनं करा मित्रांनो, कारण अशा संध्या आपल्याला वारंवार येणार नाहीत. सेकंड फेज मध्ये आहेत विद्यार्थी, त्याच्यामध्ये होईल नाही होईल, त्या फेज मध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ह्या परीक्षेची तयारी चालू ठेवा, कारण सेकंड फेज मध्ये जरी अपयश आलं तरी आपल्यासाठी आणखीन एक नव्याने संधी उपलब्ध झालेली आहे जी आपल्यासाठी खूप महत्वपूर्ण आहे. असा योगायोग आहे, ही दुग्ध शर्करेचाच योग आहे जणू, कारण दोन्ही एकाच वेळेस संधी येणं हे खूप आपलं ह्या वर्षाचं नशीब म्हणूयात आणि शासन पण त्या पद्धतीने खूप पॉझिटिव्ह आहे आपल्यासाठी. त्यामुळे संधीचा सोनं करा. काय म्हणतायत सर, बीएड कंप्लीट आहे पण रिझल्टची हार्ड कॉपी नाही आली, चालेल का? तुम्ही ऍप्लिकेशन फॉर्म भरा, कारण बऱ्याच वेळा असं झालेलं आहे, पण तुम्ही ऍप्लिकेशन द्या, पुढे होईल ते होईल, परंतु तुम्हाला जर या चार ते पाच दिवसामध्ये नाही आलं समजा त्याचं हार्ड कॉपी, तर काही अडचण नाही, तरी तुम्ही ती सॉफ्ट कॉपीवरती फॉर्म भरा आणि ऍप्लिकेशन देऊन परीक्षेची तयारी सुरू करा. पुढे तुम्हाला बऱ्याचशा चांगल्या गोष्टी घडतील अशी माझी आशा आहे, विश्वास आहे. त्यामुळे तयारीला लागा. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय, अभ्यासाला लागा, हीच ती वेळ, कारण आपल्याला पुन्हा अशा संधी मिळणार नाहीत. आलेल्या संधीचं सोनं करताना ही सर्वस्वी
तुमची जबाबदारी आहे. आम्ही जास्तीत जास्त तुम्हाला जसे या चॅनल थ्रू सेशनचं आयोजन केलं जात आहे, जास्तीत जास्त टेट संदर्भामधल्या सेशनचं त्याही गोष्टीचा लाभ घ्या. जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील, नक्कीच पुढे जाऊन तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल याची मी तुम्हाला हमी देतोय. थांबतोय, पुन्हा भेटू पुढच्या सेशनला. तुर्तास तुमची रजा घेतोय. Good bye and take care.